नमस्कार. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
लोळगे स्पाईन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. इथे आज दिनांक 8/9/2024 रोजी आपल्याकडे आलेले आहेत शहर टाकळी, तालुका शेवगाव येथून दिलीपराव रावसाहेब पाटील राजळे आणि बाजूला बसले त्यांचे फॅमिली मेंबर आहेत सोमनाथ कचरू पाटील राजळे. तर दिलीपराव यांना काही वर्षापासून, अंदाजे 12 ते 14 वर्षापासून त्यांना कंबरदुखीचा जास्तीचा त्रास असल्यामुळं आणि त्या दरम्यान त्यांना पायात सतत वेदना आणि मुंगी या आजाराने ते खूपच अडचणीत होते. आणि त्या दरम्यान त्यांनी औषध उपचार वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये घेत असताना, आता एक्सरे असेल, MRI असेल, ह्या प्रक्रियेतनं जात असताना त्यांचं कुठेही काही समाधान झालेलं नाही असं त्यांनी काही दिवसापूर्वी मला सांगितलं. आणि आपण त्यांना Bon seting body alignment म्हणजे फिजिओथेरपीच्या काही ज्या स्टेप दिल्यात, विना गोळी विना औषध, कुठल्या प्रकारचं आपण त्यांना औषध न देता ते आपल्याकडं पहिल्या सेटिंगमध्ये 100% पूर्ण समाधानी आहेत. त्यांना 100% रिझल्ट आला आपल्याकडे असं ते स्वतः सांगतायत.
हो.
तर व्हिडिओच्या माध्यमातून आज दिनांक 8/9/2024 रोजी ते आपल्याकडे आले. तर दिलीपराव, काय सांगाल, इथं तुम्ही आज आपल्या सेंटरला व्हिजिट दिली अशी आणि पाठीमागे काही मला वाटतं 5-7 दिवसापूर्वी तुम्ही आले होते.
हो.
तर नक्की तुम्हाला काय अडचण होती, नक्की तुम्हाला काय त्रास होता, सविस्तर काय सांगाल आणि आमच्याकडनं कशा पद्धतीने तुम्हाला विना गोळी विना औषध रिझल्ट आला?
एक हा 5 ते 7 दिवसापूर्वी मला तुम्हाला तुमचा एक मित्राने नंबर दिला.
बरं.
ते म्हणे तिथं रस्तापूरला मणक्याचे डॉक्टर आहेत म्हणे.
हम्म, हम्म.
मग मी लगेच तुमचा फोन नंबर उपलब्ध केला आणि इथं आलो.
हम्म,
इथं आलो तर अगोदर मला वाटलं आता इथे वेगळं दिसतं काहीतरी.
हम्म, हम्म.
पण जेव्हा ट्रीटमेंट घेतली तर मला असं वाटलं का मला इथून जाऊच नाही वाटलं. तर जवळजवळ माझा हा पायदुखीचा प्रॉब्लेम आणि मानदुखीचा प्रॉब्लेम पहिल्याच्या 100% झाला आहे.
पहिल्याच व्हिजिटमध्ये जेव्हा मी तुम्हाला पहिली सेटिंग दिली त्या दरम्यान आजपासून 5-7 दिवसापूर्वी तुमचा 14 वर्षापूर्वीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
हो. हो. सॉल्व्ह झाला. हो.
म्हणजे नक्की काय सांगाल, काय प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तुमचा?
नाही, मग माझं आहे ना, एका जागेवर बसल्यानंतर अशी उजव्या पायाला कळ लागली होती.
रग लागेल.
मुंग्या यायच्या, बधीर पडायचा आणि मान आहे का मग खांद्यावर असं इथं इथं जड पडायची. तर ते पहिल्या ह्याच्यामध्ये आपलं पूर्णपणे 100% माझं ते मानदुखी आणि आपलं हे पायदुखी एकदम बरी होऊन गेली.
मानदुखी आणि पायदुखी तुमची 100% झाली.
हो, 100% बरी झाली.
ठीक आहे. व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगाल जनतेला, असे काही पेशंट आहेत आजूबाजूला की ते खूप काही लाखोंनी खर्च करतात, मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जातात आणि
नाही, माझं तर असं म्हणणं आहे, मणक्यासाठी आहे ना बोन सेटिंग हाच पर्याय अतिउत्तम आहे. मणक्याचे ऑपरेशन वगैरे हे काय आजपर्यंत सक्सेस नाही ते. तर मी आता तुम्हाला सांगतो, एक दवाखाना की तुम्ही असा मी पूर्ण दवाखाने पालथे घातले हे मणक्याच्या यासाठी. मला काही कोणी काही सांगितलं की मी लगेच तिथं जायचो, पण तुम्हाला काही गोळ्या औषधं खाऊन काही आजपर्यंत काही फरक नाही पडला. पण तुमच्या बोन सेटिंगमध्ये स्पाईन केअरमध्ये आलो, तुम्हाला 100% पायदुखीचा आणि मानदुखीचा आतापर्यंत इलाज झाला आहे.
हो, हो. आमच्याकडनं तुम्ही 100% समाधान आहात.
हो, 100%, 100%.
तेव्हा मी बोलून गेलो की अशा पद्धतीचे पेशंट जे आजूबाजूला आहेत तर ते खूप मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जातात, लाखोनी खर्च करतात.
हो. नाही मग हो.
त्यांच्यासाठी काय सल्ला द्याल? त्यांनी आपल्याकडे येणं कितपत योग्य आहे किंवा नाही?
नाही, मी तर असा सल्ला देईल, मी तर तुमचा असा प्रचार करणार आहे का, जे आता मोठमोठल्या औरंगाबादला, नगरला, पुण्याला लोक ऑपरेशनसाठी किंवा मणक्याच्या आजाराने जे त्रसतात, तर त्या लोकांना मी अवश्य होऊन सांगेल आणि त्यांना मी माझ्या म्हणजे मी स्वतः त्यांच्याबरोबर येऊन तुमचं हे इथं स्पाईन सेंटरला घेऊन येऊन त्यांचं समाधान करेन.
दिलीपराव आपल्याकडनं 100% समाधान आहेत आणि त्या उल्हासात, त्या आनंदात ते बोलतायत. गेली 12 ते 14 वर्षापूर्वीचा त्यांचा जो प्रॉब्लेम आहे तो आपल्याकडनं पहिल्या सेटिंगमध्ये क्लिअर 100% झाला. आणि आज पुनश्च मी तुमचे धन्यवाद देतो. तुम्ही आज लोळगे स्पाईन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा येथे आलात आणि तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या मांडल्या, त्याबद्दल धन्यवाद.
हो. हो. धन्यवाद.
नमस्ते.